सगळीकडेच AI वरती प्रचंड बोलतोय. तर AIचा नेमका आता एज्युकेशन वरती काय इम्पॅक्ट होतोय आणि AIच्या माध्यमातून, म्हणजे दोन्ही गोष्टी होत आहेत, त्याचा एक इम्पॅक्ट पण होतोय आणि AIच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना चांगलं पण देऊ शकतो, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय किंवा आपण त्यासाठी काय करताय?
नाही, AI ही खूप पॉवरफुल टेक्नॉलॉजी आहे आणि अजून बरेच एक्सपेरिमेंट्स अक्रॉस the world चालू आहेत.
चालू आहे.
एज्युकेशन क्षेत्रामध्ये बरेच चांगले तज्ज्ञ लोक त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स करतायत की हे काय वर्क करेल आणि काय वर्क करत नाही.
करणार नाही, बरोबर आहे.
आणि हा प्रश्न आहे की मग जर AI tutors वगैरे पण झाले तर मग मनुष्य म्हणजे जे नॉर्मल शिक्षक आहेत, ह्युमन शिक्षक आहेत, त्यांचं काय?
बरोबर आहे.
आणि मग हे दोघं एकत्र मिळून शिकू शकतात का? हे दोघांचं चांगलं कोलॅब करून चांगलं काहीतरी होऊ शकतं का? का हा एक दुसऱ्याला रिप्लेस करेल वगैरे, असे बरेच डिबेट्स पण चालू आहेत आणि असे बरेच गोष्टी चालू आहेत.
बरोबर.
मला AIचा रोल कुठे दिसतोय सांगतो. आज सपोज मी एक शिक्षक आहे, मी एका क्लासमध्ये जातो, तिथे क्लासमध्ये सपोज एक 25-30 विद्यार्थी बसलेले आहेत. आज मी किती चांगला शिक्षक जरी असलो, मी किती इंटरॅक्टिव्ह असलो, तरी मला प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रोग्रेस प्रमाणे मी शिकू शकणार नाही किंवा त्याच्या ग्रास्पिंग स्पीड प्रमाणे मी शिकू शकणार नाही.
बरोबर.
मला कुठेतरी एक सरासरीने मला बघावं लागतं की या क्लासमध्ये साधारण मुलांची लेवल काय आहे, मला त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्या लेवलपासून मला त्यांना पिकअप करून एका सर्टन लेवलपर्यंत आणायचं असतं.
बरोबर.
तर एक चांगला शिक्षक तोच असतो सध्याच्या काळामध्ये जो त्या बॅचमधले दी स्ट्रेंथ ओळखून, त्यांची विकनेस ओळखून त्यांच्या अनुषंगाने तो शिकवणार, राईट? पण ह्याच्यामध्ये काय होतं, this is are generalized methods. त्याच्याने सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची एक कला आहे टीचरची, सबका साथ सबका विकास. पण ते करून मुलांना शिकवता येऊ शकतं. पण मग जसा समजा घरी जातो, अभ्यास करतो, प्रत्येकाची प्रगती पुढे मागे होते.
बरोबर.
मग त्यांची प्रॉब्लेम सॉल्विंग अबिलिटी असते, त्यांची टेस्टिंग अबिलिटी असते, ती प्रत्येकाची वेगळी पुढे पुढे मागे असते. तिथे तो शिक्षक प्रत्येक मुलाला त्या त्या लेवलला जाऊन तो त्यांना प्रॉब्लेम सॉल्विंग अबिलिटीला किंवा टेस्टिंग अबिलिटीला मदत नाही करू शकत. मग तिथे AIचा खूप मोठा रोल आहे की कुठली रिव्हिजन करायची असेल, त्यांना प्रॉब्लेम सॉल्विंग अबिलिटी डेव्हलप करायची असेल, त्यांना त्यांच्या टेस्ट सिरीज भरपूर देऊन प्रत्येक टेस्टचं मायक्रो अनालिसिस करून त्यांना व्यवस्थित कुठे तुमचं चुकतंय, कुठे तुमचं विकनेस आहे, तिथे त्यांना वरती आणायचं असेल तर हे टेक्नॉलॉजी टूल्स म्हणजे AI based tools हे खूप पॉवरफुल आहेत. हे बेसिकली एका शब्दात सांगायचं झालं तर पर्सनलायझेशन.
पर्सनलायझेशन जास्तीत जास्त.
तर हा म्हणजे जनरलायझेशन ह्युमन माणूस करू शकतो, म्हणजे माणूस करू शकतो, मनुष्य शिक्षक.
बरोबर आहे.
पण AI काय करू शकतं? पर्सनलायझेशन आणू शकतो. त्यामुळे मला पण असं पुढचं भवितव्य असं दिसतंय की दोन्ही लागणार, ह्युमन शिक्षक आणि AI हे दोघांचं एक चांगलं कोऑर्डिनेशन आणि कोलॅब करून विद्यार्थ्यांना उत्तम काहीतरी देता येऊ शकतं की जनरलायझेशनसाठी माणूस आहे, प्लस ह्युमन शिक्षक इमोशन समजतो, त्यामुळे त्याला काउन्सिलिंग करणं, मोटिवेट करणं, इन्स्पायर करणं, त्याला थोडंसं कम्फर्टेबल महसूस फील करून देणं इमोशनली.
बरोबर आहे.
इमोशन्सचं जिथे एक्सचेंज आहे तिथे no replacement to the human teacher.
बरोबर आहे.
पण जिथे इंटेलेक्च्युअल इनपुट आहे कुठल्याही प्रकारचं, तिथे AI is going to replace most of the functions जो एक ह्युमन शिक्षक करू शकतो. पण या दोघांचं मिळून पुढे एज्युकेशनची चांगली रचना आणि सिस्टम होऊ शकेल. शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी सगळीकडे. युनिव्हर्सिटीमध्ये जास्ती होणार, कारण हायर एज्युकेशन जास्ती इमोशनल कमी असतं आणि इंटेलेक्च्युअल जास्ती असतं. आणि पण पहिली ते आठवीमध्ये शिक्षणाचं महत्त्व खूप आहे. डिसिप्लिन, मुलांना सगळं सांभाळणं, मोटिवेट करणं, हे सगळं, तर तिथे ह्युमन शिक्षक डेफिनेटली खूप महत्त्वाचा आहे. आणि नववी ते 12वीचा झोन हा ट्रान्झिशन झोन आहे, <laughs> जिथे ह्युमन आणि AI दोघांचं काहीतरी दोघांचा हायब्रिड काहीतरी.
दोघांचा उपयोग करून अधिक चांगलं होऊ शकतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.